शिव हर शंकर नमामी शंकर,शिव शंकर शंभो! हर हे गिरिजापती भवानी शंकर,शिव शंकर शंभो! जाणूया या अद्भुत मंत्राचे महात्म्य! स्वामी समर्थांच्या मुखात सतत असणारा आणि त्यांनी अनेक भक्तांना दिलेला हा मंत्र म्हणजे साक्षात शिवशक्ती आणि दत्त तत्वाचा संगम आहे. स्वामी स्वतः दत्तात्रय अवतार असल्याने शिवाशी त्यांचे नाते अद्वैत आहे. स्वामी आणि शिवाचे नाते. स्वामी समर्थ अनेकदा ध्यानात असताना किंवा भक्तांशी संवाद साधताना शिव हर शंकर या ओळी पुटपुटत असत. अद्वैत भाव. स्वामींनी या मंत्राद्वारे हे सुचवले की शिव, शंकर, श्री दत्त, स्वामी समर्थ तीन वेगळी नावे, तीन रूपे, पण एकच तत्त्व एकच आहे. लय आणि चैतन्य. या मंत्राचा लय डमरूच्या नादासारखा आहे आणि शरीरातील सुप्त ऊर्जेला जागृत करण्यास मदत करते. मंत्राचे शास्त्रीय आणि आध्यात्मिक फायदे. भीती आणि काळजाच्या धडधडीवर नियंत्रण. शंभो आणि शंकर या शब्दांमधील अनुनासिक उच्चार मेंदूतील वेगस नर्व्ह उत्तेजित करतात. फायदा: ज्यांना विनाकारण भीती वाटते किंवा रात्री दचकून जाग येते, त्यांनी हा मंत्र म्हटल्यास त्यांचे हृदय आणि फुफ्फुसे शांत होतात. नकारात्मक ऊर्जा नाश. भगवान हे शिव म्हणजे संहारक आहे. म्हणजेच ते वाईट विचारांचा आणि नकारात्मक शक्तींचा नाश करतात. फायदा: स्वामींच्या मुखातील हा मंत्र घरामध्ये म्हटल्याने वास्तुदोष आणि घरातील नकारात्मक स्पंदने दूर होतात. हे एक प्रकारचे सुरक्षा कवच तयार होते. अहंकाराचा विसर्जन. नमामी शंकर म्हणजे मी त्या शंकराला नमस्कार करतो. जेव्हा आपण वारंवार नमन करतो, तेव्हा आपल्यातील मीपण म्हणजे इगो कमी होतो. अहंकार कमी झाला की मानसिक तणाव म्हणजे ताण, स्ट्रेस आपोआप पन्नास टक्के कमी होतो. गिरिजापती भवानी शंकर. संतुलन, बॅलन्स ऑफ एनर्जी. या ओळीत शिव आणि शक्ती, भवानी दोघांचे नाव आहे. आपल्या मेंदूचे दोन भाग असतात, डावा तार्किक आणि उजवा भावनिक. हा मंत्र या दोन्ही भागांमध्ये संतुलन करतो. फायदा: कौटुंबिक जीवनात पती-पत्नीमधील वाद कमी होऊन प्रेम वाढण्यासाठी या ओळीचा सकारात्मक प्रभाव पडतो. स्वामींच्या भक्तांसाठी विशेष महत्त्व. स्वामी समर्थांनी हा मंत्र उच्चारणे म्हणजे भक्तांना दिलेली एक शिकवण आहे की, कठोर व्हा पण दयाळू राहा. शिवाप्रमाणे कडक वैराग्य पाळा, पण भवानी मातेप्रमाणे सर्वांवर प्रेम करा. नाम हेच औषध. कोणत्याही संकटात स्वामींचा तारक मंत्र सोबत जर या मंत्राचा जोडा दिला तर अशक्य गोष्टीही शक्य होतात.
अशक्य ही गोष्ट शक्य होतात. हा मंत्र म्हणायची सर्वोत्तम पद्धत. वेळ सकाळी आंघोळ झाल्यावर किंवा संध्याकाळी दिवे लावल्यावर. पद्धत स्वामी फोटोसमोर बसून हात जोडून एक लय लयीत हा मंत्र म्हणावा. हा मंत्र म्हणताना डोळ्यासमोर शिवशंकराच्या रूपातील स्वामी असे ध्यान करावे. शिवशंकर ध्यान, श्री गुरु दत्ताचे ज्ञान, श्री स्वामी समर्थ समा समाधान. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.